चला तर मैत्रिणींनो, मी बनवणार आहे तांदळाचे पापड. त्यासाठी मी इथे दोन किलो तांदूळ घेतलेले आहे. हे तांदूळ आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हे तांदूळ आपण रात्रभर भिजवून घेणार आहोत व दुसऱ्या दिवशी दुपारी आपण पाण्यातून काढून घेऊ. आता हे तांदूळ आपण काढून घेणार आहोत. आपण हे तांदूळ दीड दिवस भिजवून घेतलेले आहे व त्यातले पाणी आता आपण काढून घेऊ. व परत आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून हे आपण चाळणीवर आता पाणी निथरून घेऊ. आता हे तांदूळ आपण असे चाळणीवर काढून घेऊ. आपण पापडाचे तांदूळ हे घरातच सुकवणार आहोत. आपल्याला वाटत असेल तर आपण कवळ्या उन्हात पण सुकवू शकतो हे तांदूळ. चला तर मैत्रिणींनो, आपण तांदूळ आता दळून आणले, त्यात साबुदाणा टाकला होता मी थोडा वाटीभर. आपल्याला तांदूळाच्या पिठाची खिशी घ्यायची आहे पापडांसाठी. तर आपण ज्या पातेल्याने पीठ मोजून घेऊ ना त्याच पातेल्याने आपण तेवढंच पाणी ठेवायचं आहे किंचित. आपण त्याच पातेल्याने पाणी मोजलं आहे. आता आपण पाणी उकळत ठेवू. थोडं पाणी आपण वरून घेणार आहोत व ते आपण काढून घेऊ खिशी घ्यायच्या आधी. आपण जेवढं पाणी शिल्लक ठेवलं होतं तेवढं आता आपण काढून घेऊ. ते लाग आपण आता याच्यात तीळ टाकून घेऊ. आपण मीठ टाकतो एक चमचा. आपलं पाणी उकळलंय, आता आपण याच्यात पीठ टाकून घेऊ. आता आपण याच्यावर थोडं झाकण ठेवून घेऊ आणि पाच मिनिटं थोडं वाफू देऊ, मग आपण खिशी घेऊ. हलवून घेऊ म्हणजे गुठळ्या होणार नाही आपल्या.
आता आपण हे पण थोडं जे पाणी होतं ठेवलेलं गरम ते पण थोडं थोडं टाकून घेऊ. लागत लागतच टाका, नाही तर मग जास्त पाणी होऊन जाईल. आपण थोडं पातेलं खाली उतरून घ्यायचे आणि चांगल्या गाठी मोडून घेऊ आपण. आपण आता पिठावर झाकण ठेवून आपण बारीक गॅसवर होऊ द्यायचे, पाच दहा मिनटं शिजू द्यायचे. आता आपलं पीठ मस्त वाफवलं गेलं आहे.
स्टार्ट.
आता आपण हे पीठ मस्त असं तेल लावून कॅरीबॅगमध्ये गरम आहे तोपर्यंत पटपट चोळून घ्यायचं असं. आपण मस्त अशा लाट्या बनवून घ्यायच्या आहे आणि हे पीठ गरम गरम लाट्या राहायच्या म्हणून कॅरीबॅगमध्येच ठेवायच्या आपल्याला लाट्या पण.
केला.
पापड सुकून तयार आहे बघा, खूप पांढरे शुभ्र आले मस्त पापड. एक पातेलं पिठामध्ये आपले नव्वद पापड झालेले. आता आपण हे तळून बघू. पापड बघा आपला किती असं छान फुलला आहे. बघा बघा किती छान असे मस्त पापड आपले फुललेले आहेत आणि खायलाही खूप असे मऊ झालेले मस्त. तर मैत्रिणींनो, तुम्ही करून बघा असे पापड. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.